शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपला जॉकी ब्याण्णव अठरा हा हरभऱ्याचा प्लॉट घाटे अवस्थेत आलेला आहे. हरभऱ्याचं पाणी नियोजन करत असताना हलकी जमीन असेल, आवश्यकता असेल तरच आपण या ठिकाणी पाण्याचं नियोजन करावं. नसता या ठिकाणी आपल्यासारखी काळी या ठिकाणी जमीन असेल तर आपण या आता पाणी नियोजन करणार नाही, कारण की याच्यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता भासणार नाही. आता घाटे भरणीची अवस्था या ठिकाणी चालू आहे. आता या फवारणीमध्ये आपण शेवटच्या फवारणीमध्ये एक चांगला अळीनाशक व त्याचबरोबर आपल्याला पाणी न दिल्यामुळे आपण तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर या ठिकाणी करणार आहोत. आणि जर तुमची हलकी जमीन असेल तर आपण त्या ठिकाणी पाणी नियोजन करून नंतर फवारणी केली तरी चालते. पाणी हे आपल्याला प्रत्येक नोझलवर, एका छडीवर आपण नोझल या ठिकाणी स्प्रिंकलरचं टाकलेलं असेल तर दोन ते तीन तास आपण पाणी द्यावे फक्त. अशा प्रकारे आपल्याला आता लवकरच याची काढणी झाल्यानंतर एकरी ॲव्हरेज कळणार आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये आपण याचं नियोजन केलेलं होतं. नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.